नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर हे बघा, मी काल गेलो होतो शेतात आणि हे आहेत आमचे झेंडू. तर हे अजून कळ्याच लागलेल्या आहेत त्याला. हे बघा, आमच्या बाळाने कळी तोडली. तर अजून कळ्याच आहेत त्याला, अजून फुलं नाही लागलेले, एवढे जास्त नाही लागलेले. खूप असे फूट केलेले आहे त्यांनी आणि खूप छान आहे. दोन प्रकारचे आहेत. हे हा पिवळा कलर आहे एकदम हळदीसारखा आणि जो दुसरा आहे तो केशरी आहे. तर ते पण मी तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, मस्त आलेले आहेत झेंडू आणि दोन जातीचे आहेत. तर आता दसऱ्यापर्यंत निघतील असं अंदाज तर आहे, बघू आता कसं होतं आहे. तर हे बघा, हा एक कलर आहे आणि अजून एक कलर आहे शेंद्रे, तर मी ते तो पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा, एकदम मस्त आलेले आहेत आणि स म्हणजे खाली आम्ही एकदम स्वच्छ ठेवलेलं आहे, अजिबात गवत वगैरे नाही होऊ दिलेलं. एकदम निर्मळ असं रान शेत आपलं ठेवलेलं आहे. तर हे बघा, एकदम मस्त आलेले आहेत झेंडू. तर कसे वाटले आमचे झेंडू नक्की सांगा. आणि आता ज्यांच्या ज्यांच्याकडे झेंडू आहे त्यांना त्यांना तर जाती माहीतच असतात झेंडूच्या. तर हे बघा, हे एकदम म्हणजे झाड आहे ना एकदम असे डेहरेबाज फुललेलं आहे. हे बघा, मस्त असं फुललेलं आहे झाड आणि कळ्या लागायला लागलेल्या आहेत त्याला आता. तर लागतील हळूहळू आता. आणि अजून एक जात आहे. हे बघा, कुठे मुठे खूप म्हणजे फुलं उमलली होती आणि कुठं कुठं अजून कळ्याच आहेत. हे बघा, मस्त आलेले आहेत झेंडू, एकदम डेहरेबाज झालेले आहेत. अजून एवढी वाढ नाही झालेली त्यांची. ते दुसरे दुसरे आहे ना ते खूप वाढलेले आहेत. हे नाही हे नाही एवढे वाढलेले. तर ते दुसरे पण मी तुम्हाला दाखवते, कारण ते त्याची हा त्याची हाईट याच्यापेक्षा जास्त आहे, ही थोडीशी कमी हाईट आहे याची. हे बघा, हे असे आहेत. आणि ते दुसरे आहे ते खूप छान म्हणजे अशा उंच उंच वाढलेली आहे. हे बघा, मस्त असे आलेले आहेत झेंडू. हे बघा, छान आहेत आणि खूप असे म्हणजे जागीच जागीच असतात. आणि ते दुसरे आहेत ते खूप असे मोठे मोठे झालेले आहेत. तर हे बघा, हे आहेत ते दुसरे आहेत हे ना, हे खूप असे म्हणजे मोठे मोठे झालेले आहे. आणि याचं सेंद्री म्हणजे नाही का असा हे कलर आहे. हे बघा, सेंद्री सेंद्री कलर आहे आणि याला पण कळ्या लागलेले आहेत, पण अजून फुलं वगैरे नाही आलेले, कुठल्याच याला फुलं नाही आलेले. तर म्हटलं आम्ही खूप दिवसातून आज आलो होतो, तर म्हटलं चला चक्कर मारून यावं. हे बघा, एकदम मस्त आलेले आहेत. काही झाडं छोटे छोटे आहेत, काही मोठे मोठे आहेत. तर खूप छान असे झेंडू आलेले आहेत. हे बघा, काही आहेत अजून छोटे झाडं, एकदम मस्त आलेले आहेत झेंडू.
हे बघा, त्यामुळे वावर पण आम्ही एकदम असं निर्मळ ठेवलेलं आहे. गवत अजिबात गवत वगैरे काहीच नाही, काडीसुद्धा नाही आहे गवताची, एकदम निर्मळ केलेलं आहे. तर कसे आहेत आमचे झेंडू नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि कसे वाटले ते पण सांगा. हे बघा, एकदम छान आलेले आहेत. खूपच म्हणजे असे वाढ त्याची झालेली आहे. असे अजून थोडे थोडे कळ्या आहेत, लागले आहेत त्याला. दसऱ्याला तर येणारच आहे फुलं. हे बघा, खूप छान आलेले आहेत आणि खूप म्हणजे अशी फूट पण खूप केलेली आहे त्यांनी. हे बघा, याला पण कळ्या लागलेल्या आहेत, पण अजून बारीक आहेत कळ्या. तर आम्ही सहज गेलो होतो, खूप दिवस झाले ना गेलोच नव्हतो, तर म्हटलं चला जाऊन यावं. खूप दिवसानंतर गेलो होतो. तर हे बघा कसे आहे झेंडू, नक्की सांगा. मस्त असे झेंडू आलेले आहेत. हे बघा, दोन जातीचे आहेत ते, जास्त नाही लावलेले आम्ही, थोडेच लावलेले आहेत, पण दोन जातीचे आहेत. हे बघा, मस्त असे झेंडू आलेले आहेत.